दुबईत आज होणाऱ्या भारत पाकिस्तान सामन्याकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागून असताना पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा बळी गेला. यामध्ये डोंबिवलीतील तिघांचा समावेश असल्याने संतापाची लाट उसळली आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गट रस्त्यावर उतरून पाकिस्तान विरोधात आणि मोदी सरकार विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. kalyan पश्चिम छत्रपती शिवाजी महाराज चौकात उद्धव ठाकरे गटातील महिला व पुरुष पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आंदोलन छेडलं. हातात सिंदूरच्या डब्या घेऊन महिला पदाधिकारी यांनी मोदी सरकारचा निषेध केला. पहलगाममध्ये मृत्युमुखी पडलेल्या सिंदूरची किंमत मोदी सरकारला कळणार नाही, त्यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही सिंदूरच्या डब्या पाठवत आहोत, असे सांगितले.
सांगाल, आज आपण अ, आंदोलन करत आहात?
आपल्याला सगळ्यांना माहीत असेल की पहलगामच्या हल्ल्यामध्ये ज्या सुवासिनींचं कुंकू गेलं आणि ते कुंकू कशा पद्धतीने आम्ही त्याचा बदला घेण्यासाठी या केंद्र सरकारकडून सिंदूर ऑपरेशन राबवण्यात आलं. बरं, हे सिंदूर ऑपरेशन राबवत असताना यांनी भारतामध्ये एक असं चित्र तयार केलं की पूर्ण भारतीय सरकार हे पाकिस्तान विरुद्ध आहे आणि यांनी या भारतीय ज्या महिलांचं कुंकू उजाडलं गेलं त्यांचा आम्ही कशा पद्धतीने बदला घेतला याच्यासाठी या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी घराघरात जाऊन सिंदूर वाटलं. परंतु यांची ही डबल ढोलकीपणा आज जनतेने बघितलं पाहिजे की आज गृहमंत्री अमित शहाचा मुलगा जो I C सीचा अध्यक्ष आहे त्याने आज दुबईमध्ये इंडिया पाकिस्तानची मॅच भरवलेली आहे. म्हणजे एक बाजूने तुम्ही भारताच्या स्त्रियांना हे दाखवताय की आम्ही तुमचे कुंकू वाचवण्यासाठी सिंदूर ऑपरेशन करतो आणि तुमचाच मुलगा आज पा-, अ, दुबईमध्ये जाऊन इंडिया पाकिस्तान मॅच भरवतो. तर अशा पद्धतीचा दु-, दुपट्टीपणा किंवा डबल गोलकीपणा या भारतातली महिला सहन करणार नाही. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने आमच्या महिलांना सिंदूर घराघरात जाऊन वाटलं होतं, या सिंदुराची आठवण देण्यासाठी आज आमच्या Maharashtra तल्या महिला आणि भारतीय महिला हा कुंकू पंतप्रधान मोदींच्या कार्यालयामध्ये पाठवत आहोत आणि याची आठवण करून देत आहोत तर तुम्ही ज्या पद्धतीने आज हे राजकारण करताय ते कुठेतरी या भारतातल्या सगळ्या महिलांना कळलं पाहिजे आणि त्यासाठीचं आजचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.